नमस्कार शेतकरी मित्रांनो, Technologist for you या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्या योजनांना अप्लाय करण्यासाठी अर्जदार नोंदणी कशी करायची ते आपण पाहिले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण अर्जदार नोंदणी केल्यानंतर योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला ज्या आधार कार्ड क्रमांकाने आपण अर्जदार नोंदणी केली आहे आणि आधार कार्ड क्रमांक टाकून आपल्याला इथे आपला पासवर्ड टाकायचा आहे. जर पासवर्ड विसरला असेल तर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरचे शेवटचे सहा आकडे इथे आपल्याला टाकायचे आहेत. तर मोबाईल नंबरचे शेवटचे सहा आकडे इथे आपल्याला टाकायचे आहेत. युजर नेम आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला योजनेसाठी अर्ज करण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबी सूचना दिल्या आहेत, त्या सर्व सूचना आपल्याला येथे वाचायच्या आहेत. जसे की स्टार असलेले सर्व चिन्ह असलेली माहिती भरणे अनिवार्य आहे. जर अर्जदाराने अनुसूचित जाती जमातीमधून अर्जदार नोंदणी केली असल्यास त्याला कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचा दाखला अपलोड करणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, अर्जदारास एका वेळेस एकाच योजनेस अर्ज करण्यात करण्या करता येणार आहे, याची अर्जदाराने नोंदणी घ्यावी. आणि नोंदणी करण्यासाठी प्रत्येक प्रश्न नीट आणि सावकाश वाचून त्याची अचूक उत्तरे भरावीत. तर मित्रांनो, आपल्याला ही सर्व माहिती वाचून झाल्यानंतर मागणी करा सेक्शन मध्ये आपल्याला कोणती एक योजना निवडायची आहे. तर मित्रांनो, या योजनेवर चेकबॉक्सवर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या योजनेसंदर्भात काही क्वेश्चन दिले आहेत, त्याची योग्य ती अचूक माहिती आपल्याला भरायची आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला या योजनेची माहिती बघायची असेल तर आपण शासन निर्णय इथे डाउनलोड करू शकता आणि बघू शकता. तर मित्रांनो, आपल्याला अर्जदार महि महिला बचत गटाची सदस्य आहे का, असेल तर होय करायचे आहे, नसेल तर नाही करायचे आहे. तर अर्जदार हा भूमिहीन आहे का, भूमिहीन असेल तर होय करायचे आहे, नसेल तर नाही करायचे आहे. तर मित्रांनो, मी नाही केले आहे. तर मित्रांनो, तिसरा क्वेश्चन आहे, अर्जदार एक हेक्टर ते दोन हेक्टर पर्यंतचे अल्प भूधारक आहे का, तर मी हो आहे, तर मी असल्यास होय करणार आहे. तर येथे आपल्याला आपले क्षेत्र हेक्टर मध्ये टाकायचे आहे. तर मित्रांनो, अर्जदार हा सुशिक्षित बेरोजगार असेल का, असेल तर होय करायचे आहे आणि असल्यास स्वयंरोजगार केंद्रात असलेला येथे नोंदणी क्रमांक आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर पाचवा क्वेश्चन आहे, मागील तीन वर्षात मी किंवा कुटुंबातील व्यक्तीने कोणत्या शासकीय पशुधन वाटपाच्या योजनेचा लाभ घेतला आहे का, असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही करायचं आहे.
तर मित्रांनो, सातवा क्वेश्चन आहे की अर्जदाराच्या कुटुंबातील कोणती व्यक्ती शासकीय, निमशासकीय, स्थानिक संस्थेच्या सेवेत असेल तर होय करायचे आहे, नसेल तर नाही करायचे आहे. तर एक मे दोन हजार एक नंतर तिसरे जन्मलेले अपत्य आहे का? असेल तर होय करायचे आहे, नसेल तर नाही करायचे आहे. तर अर्जदार हा महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे किंवा नगरपंचायतचा रहिवासी असेल का? असेल तर होय करायचे आहे, नसेल तर नाही करायचे. तर मित्रांनो, शेवटचा क्वेश्चन आहे, या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास मंजूर दिनांकापासून एका महिन्याच्या कालावधीत गाय म्हैस खरेदीची मी हमी देत आहे. म्हणजे जर आपलं ऍप्लिकेशन मंजूर झालं, फॉर्म मंजूर झाला तर एका महिन्याच्या का कालावधीत आपल्याला गाय आणि म्हैस खरेदी करायची आहे. जर बँकेच्या कर्जाची गरज असल्यास बँकेकडून कर्ज मंजूर घेण्याची जबाबदारी माझ्यावर राहील. जर आपल्याकडे पैसे नसतील तर बँकेकडून कर्ज घेऊन आपल्याला हे करायचे आहे. तर येथे होय करायचे आहे. त्यानंतर येथे काही नियम अटी दिल्या आहेत, त्या सर्व नियम अटी आपल्याला वाचून घ्यायच्या आहेत. त्यानंतर वरील नियम अटी मला मान्य आहेत या चेकबॉक्सवर क्लिक करून पुढे जायचे आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला आपण ज्या योजनेसाठी अर्ज केला आहे ती माहिती येथे दिली आहे. ही माहिती आपण अचूक म्हणजे योग्य भरली का ते आपल्याला पाहायचे आहे. जर नसेल तर बदल करा बटनवर क्लिक करून तुम्ही पुन्हा माहितीमध्ये बदल करू शकता जर काही चुकले असेल तर. तर आपल्याला पुढे चला बटनवर क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर जतन करा या बटनवर क्लिक करून. तर मित्रांनो, येथे एक महत्त्वाची सूचना दिली आहे, अर्ज जतन केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. जर आपल्या योजना निवडताना काही चुकलं असेल तर आपल्याला पुन्हा बदल करता येणार नाही. त्यामुळे जर काही चुकलं असेल तर बदल करायचा आहे आणि त्यानंतरच पुढे जायचं आहे. तर मला हे सर्व मान्य आहे या बटन क्लिक करून जतन करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण योजनेसाठी सक्सेसफुली अर्ज सबमिट केला आहे. तर तुम्ही येथे आपल्या अर्जाची प्रत काढू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते या व्हिडिओमध्ये बघितले आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.